सोलापुरात भाजप कार्यालयासमोर भाजप कार्यकर्त्यांचंच आंदोलन. 4 माजी आमदारांच्या पक्षप्रवेशाला विरोध. डॅमेज कंट्रोलसाठी आलेल्या कृषी मंत्री दत्ता भरणेंचा यू-टर्न. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी बैठक घेतली. मी जरी पक्षातून बाहेर पडलो तरी काय फरक पडणार, भरणेंचं वक्तव्य. मी मोदी भक्त, मुंबई पालिकेवर फक्त भाजपचाच महापौर होणार. दिवाळी पहाट कार्यक्रमात अभिनेते दिग्दर्शक महेश कोठारेंची राजकीय फटकेबाजी. तर तुम्हाला तात्या विंचू चावेल, संजय राऊतांचा पलटवार. शनिवारवाडा नमाज पठणाचा वाद आणखी तापला. भाजप विरोधात आंदोलन करणाऱ्या रुपाली ठोंबरेंवर संग्रामबापू भंडारेंची टीका. औरंगजेबाच्या कबरीजवळ हरिपाठ म्हणून दाखवण्याचं आव्हान. मुरलीधर मोहोळांनी सांगितला 2019च्या निवडणुकीचा किस्सा. 2019ला राष्ट्रवादीकडून ऑफर होती, शेळके राष्ट्रवादीत गेले, मी भाजपातच राहिलो, केंद्रीय मंत्री झालो. मोहोळ यांचा वक्तव्यानं हशा पिकला. शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरेंनी मोदींना मदत केली होती, संजय राऊतांचा टोला. मोदींनी बाळासाहेबांवर कधीही टीका केली नाही, नवनाथ बन यांचं उत्तर. तर शिंदेही प्रत्येक ठिकाणी मदत करतात, सामंतांचा पलटवार. फक्त सत्ता आणि खुर्चीसाठी दोन भाऊ एकत्र, नवनीत राणा यांचा ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर टोला. आपण शेतकऱ्यांसाठी लढणार, मनोज जरांगेंची भूमिका. आपल्याला रस्त्यावर आणून सरकारचे कपडे फाडावेच लागणार, नुकसान भरपाई वरून इशारा. काश्मीरामध्ये मुलीची छेड काढल्यानं राडा, दोन गटांमधला वाद, जमावानं मोठ्या प्रमाणात केली तोडफोड, 20हून अधिक रिक्षांचं नुकसान. सुनील तटकरेंचा भरत गोगावलेंना धक्का. गोगावलेंचे अत्यंत विश्वासू सहकारी रमेश मोरे यांचा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश. नांदणीच्या माधुरी हत्ती संदर्भात उद्या हायपॉवर कमिटीकडे सुनावणी होणार. सायंकाळी 7 वाजता होणार सुनावणी. सरकारने GR काढून दिवाळीच काही दिवस पुढे ढकलावी, खासदार ओमराजे निंबाळकर यांची सरकारवर जोरदार टोलेबाजी. शेतकऱ्यांना अजूनही मदत नाही, ओमराजे संतापले. मुंबईसह उपनगरांमध्ये ऐन दिवाळीत पावसाची जोरदार हजेरी. वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस सुरू. कोकण, मराठवाडा, विदर्भाला मुसळधार पावसाचा इशारा. छत्रपती संभाजीनगरमध्ये मित्राकडून मित्राची हत्या, चाकूने भोसकून स्वतःच्या मित्राला संपवलं. दोन्ही आरोपी मुकुंदवाडी पोलिसांच्या ताब्यात.
शिर्डीतल्या साई मंदिरात लक्ष्मीपूजन संपन्न. साईंना 4 कोटींची आभूषणे परिधान. साईबाबा मंदिरात श्री लक्ष्मी, कुबेर आणि सरस्वती पूजन सोहळा. Jalgaon च्या सराफा बाजारात सोनं 3,300 रुपयांनी महागलं. सोनं प्रतितोळा 1,35,000वर तर चांदी प्रति किलो 1,70,000वर.